सुंदर असा भव्य आणि दिव्य पेडगावकरांचं मैदान आणि या मैदानातला फायनलचा फेरा पडतोय हृदय जनतेच आणि या जनतेच्या हृदयातला प्रथम क्रमांकाचा मानकुराच राशी अतिशय सुंदर एक केलं आणि शेवटच्या आणि खरोखर इतिहास घडला आज सुद्धा काल नवीन चेहरा घावलो गुंडाळ गुंडाळी झालेली सोडवा होते जी आज जे दोन बैलगाडी मालक या ठिकाणी दोन बैल एक नंबर करणार आहे त्यांना या ठिकाणी स्वर्गीय हो। विश्वनाथ शेठ मुंगाजी ओला पनवेल यांच्या स्मरणार्थ एक नंबरच्या बैल दिल्ला या ठिकाणी निरंजन ट्रेडर्स नेवाळका कल्याण यांच्याकडे या ठिकाणी बेंदुस्थानाच्या दोन्ही बैलांना सजावट साहित्य या ठिकाणी दिलं जाणार आहे आजच्या मैदानातील एक नंबरच्या मानकऱ्याला निरंजन ट्रेडर्स नेवाळणाका कल्याण यांच्या वतीनं बेंदुस्थानाच्या दोन्ही बैलांना साहित्य दिलं जाणार आहे स्वर्गीय विश्वनाथ शेर मुंगाजी ओले पनवेल यांच्या पुण्य स्मर यांच्या स्मरणार्थ